Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज मी तुम्हाला एक खरी खरी गोष्ट गोष्ट नाही आहे, घटना, घडलेली घटना सांगणार आहे. आणि मेन म्हणजे मला खूप आनंद वाटला आणि ह्या बायका खरंच किती हुशार आहेत हो. खरंच मला कौतुक वाटलं. त्यांना सलाम म्हणून आज मी हा व्हिडिओ करते. म्हणजे ही गोष्ट मी सगळ्यांशी शेअर करूया असं मला वाटलं. आमच्या ओळखीचा एक मैत्रिणींचा ग्रुप मला भेटला होता नुकताच. आणि ह्या बायका सगळ्या आमचे तुमच्यासारख्या आहेत, घरात व्यवस्थित आहे, कशालाही काही कमी नाही आहे, मध्यमवर्गीय आपण म्हणतो. पण त्यांना जगभर फिरायची हौस आहे. हे बघा, जगभर फिरायची हौस आहे, पण हे जगभर फिरणे एवढं त्यांच्याकडे तेवढा पैसा नाही आहे किंवा कोणाला घरच्यांचा तेवढा सपोर्ट नाही. म्हणजे नवऱ्याला काही आवडत नाही हिंडायला फिरायला, हां, पण तू जा मी घर बघतो, हे तत्व आहे त्याचं. त्यामुळे ह्या मैत्रिणी ठरवलं, एक ट्रॅव्हल कंपनी आहे, ते कंपनीत चे मालकाशी म्हणजे ओळखीचाच होता तो गावातला माणूस. त्या म्हणाले आम्ही हाऊसकीपिंगची कामं करतो, आम्ही हाऊसकीपिंगची म्हणजे वाढणं म्हणा तर हे घरगुती कामं, आम्हाला ट्रिपला पण यायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, त्या वर्षाला एकच ट्रिप करतात, दरवर्षी एक ठिकाणी जातात. गेल्या वर्षी दुबईला जाऊन आल्या होत्या, यंदा त्या केदारनाथला जाऊन आल्या वाटते. असं दरवर्षी एक ट्रिप करतात, असे वेगवेगळे ग्रुप आहेत. त्यामुळे ट्रिपचा मालकसुद्धा त्यांना फार काही पगार देत नाही आणि यांना अपेक्षा पण नाही आहे. अगदी काही ह्यांचे खर्चापुरतं देत असेल एवढं, तर काही मी विचारलं नाही त्यांना, कमी आम्ही पगार कमी घेतो म्हणाले, पण आम्हाला सगळं बघायला मिळते आणि आम्हाला काही पैसे भरावे लागत नाही. ते असं ठरवलं. हे बघा, घरातही आपण प्रत्येकाचं वाढणं म्हणा हे सगळं करतो, हीच कामं त्या ट्रिपमध्ये ट्रिपमधले सदस्यांची करतात. आणि ह्या बायका नाही खूप प्रेमानं करतात.
का म्हणजे एकदा आम्ही गेलो होतो त्या कंपनीबरोबर, ते आम्हाला कसं आम्हाला फार तिखट खायची सवय नाही हो. ते ट्रिपमधलं जेवण जरासं तिखट होतं. म्हणताना त्या बायकांनी काय केलं होतं, आमच्यासाठी वरण काढून ठेवलं होतं किंवा दुसरी पार्टी तिथेच हॉटेलमध्ये आलेली होती, गोडसर खाणारे गुजराती लोकांची, त्यांच्यासाठी केलेली भाजी आमच्यासाठी ठेवली होती. नंतर बरेच लोकांनी ती टेस्ट केली आणि आवडलं. पण हे असं कोण करते, घरातली बाई करते का नाही, तुला हे आवडलं नाही ते हे घे, तुला हे आवडते, असं एवढ्या त्या बायका त्या ट्रिप कंपनीमधल्या आपली काळजी घेतात. नक्की एकदा जाऊन आलो की आपण परत त्या कंपनीबरोबरच ट्रिपला जाऊ, एवढ्या छान काळजी घेतात. हे झालं त्यांचे कामाचं स्वरूप. मला खूप आवडलं म्हणजे त्यांचे हुशारी बदललं, खरंच हुशार आहेत आणि अतिलोभी पण नाही आहेत. का म्हणजे वर्षभर त्या फिरत बसत नाही. त्या म्हणाला वर्षाला आम्ही एक ट्रिप करतो. हां, एक वर्ष त्या युरोपियन कंट्रीला जाऊन आल्या होत्या, गेल्या वर्षी दुबईला जाऊन आल्या होत्या, यंदा केदारनाथला जाऊन आल्या. असं वर्षाला एक ट्रिप करतो. आणि तरी काय करतात त्या, असं वाढायचं वगैरे ही कामं अगदी प्रेमानं मनापासून करतात आणि सगळ्यांचं अगदी मन लावून, आपले घरात गेस्ट आले की आपण कसं त्यांचं आदरातिथ्य करतो त्या रीतीनं त्या बायका करतात. आहे का नाही हुशारीपणा? असंच मला एकदा का नाही एक बाई भेटल्या होत्या. आम्ही आमचे ह्याला धर्मस्थळला एक नॅचरोपॅथीचं इन्स्टिट्यूट आहे, तिथे गेलो होतो दहा दिवसाचे कोर्सला. म्हणजे आम्ही ॲक्च्युअली त्यांचं इन्स्टिट्यूट पण तर परिकाला आहे मणिपालच्या जवळ, तिथे गेलो होतो. तिथे आम्हाला शांतम्मा नावाची एक बाई भेटली होती. त्या बाईला विचारलं की तिचा नवरा काय करतो, तो म्हणाली सायकल पंक्चर काढायचं काम करतो वगैरे. मग असंच काहीतरी आम्ही गप्पा मारत बसताना आम्हाला लक्षात आलं तिनं पण सगळं बघितलेलं आहे. दिल्ली बघितलंय, आग्रा बघितलंय, मथुरा बघितलंय, रामेश्वरम बघितले, काशीला जाऊन आली आहे. आम्हाला आश्चर्य वाटलं, हिचा नवरा तरी पंक्चर काढायचं काम करतो म्हणता, ही एवढं इंडियाभर फिरून कशी आली, हां, कसं हिनं पैशाचं मॅनेज केलं असं विचारताना तिनं आम्हाला सांगितलं, आमच्या ओळखीची एक ट्रॅव्हल कंपनी आहे, मी नऊ मेंबर्स गोळा करून दिले की दहावी सीट मला फ्री, मला काही पैसे भरावे लागत नाही. तसं त्यांच्या कुठल्या ट्रिप निघाल्या तरी मी काय करते, मी त्यांना नऊ मेंबर गोळा करून देते आणि मला फ्रीमध्ये जाऊन येते. नाही ते माझ्याकडे कुठे हो एवढा पैसा, जे काही नवरा मिळवतो तर निम्मा जास्त तो दारूत घालवतो, निम्मा जास्त आम्हाला खायला प्यायलाच बास होते, असं ती बाई म्हणाली. हे बघा, बोलणंसुद्धा तिचं किती स्पष्ट आणि काही लपवा छपवी नाही, काही नाही. या सामान्य बायका का नाही खूप सरळ स्वभावी असतात हो. हां, ते काही लपवत नाही आहेत, काही नाही आहेत अगदी. त्यामुळे मला खूप आश्चर्य वाटलं हे ट्रिपमधल्या बायकांचं पण बघून. पण ह्या बायका किती खरंच हुशार आहेत, सल्यूट त्यांचे. म्हणजे त्यांची हौस आहे जग फिरायची, ती पण त्या पूर्ण करतात आणि खर्च पण काही नाही लागत आणि सेफ पण. ट्रॅव्हल कंपनीबरोबर जाताना it is very safe. त्यामुळे खरं मला वाटते आपल्या बायकांकडे पण खूप गुण असतात, खूप म्हणजे खूप गुण असतात. एवढ्यात नव्हे, हल्ली डिग्निटी ऑफ लेबर हळूहळू इंडियात पण यायला लागले. नुकतंच मी कर्नाटकात एक ठिकाणी गेले होते, तिथे फंक्शनला वाढायला आणि सगळे चांगले घरातली मुलं मुली होते. मे महिना असल्यामुळे बरीच मुलं कॉलेजला सुट्टी असल्यामुळे पण होते, अगदी चांगले घरातली. त्यांना एक दिवस म्हणे ते कार्यात वाढलेला साडेसातशे रुपये देतात. असं करून ती मुलं त्यांचे कॉलेजचा खर्च सगळा गोळा करून ठेवतात. असंच चांगल्या घरातल्या बायकासुद्धा त्या म्हणाल्या आमचे आमचे खर्चाला पैसे होतात, आम्ही काही चोरी करत नाही, कोणाला फसवत नाही, काही नाही. आणि हल्ली तरी काय आहे हो म्हणाले, टेबल खुर्च्या झाल्यामुळे वाढणं पण खूप सोपं झालेलं आहे, हे त्यांचं म्हणणं होतं. हे बघा, कामाबद्दल त्यांना काही वाटत नाही आहे. हां, त्यामुळे हल्ली मला वाटते आपला समाज बदलायला लागलेला आहे. त्यामुळे आपण सर्वांनी, एस्पेशली लेडीज, आपलं आपलं मन मारून बसायचं नाही. आपण कुठून तर त्याला एक वाट शोधायची. तुमचं तुम्ही घरात काही करत असाल तरी वेल अँड गुड. आता कितीतरी गोष्टी आपण घरात बसून करू शकतो. स्वयंपाकाची डबे, टिफिन तर तरी आहेच, ब्युटी पार्लरचं आहे, शिवण आहे, हां, बऱ्याच गोष्टी आपण घरात बसून करू शकतो. त्यामुळे आपल्याकडे पण खूप गुण आहेत, ते गुणांनाही वाव देता येतो आणि ॲट the same time आपण फायनान्शियली पण थोडंसं इंडिपेंडेंट होऊ शकतो. प्रत्येक गोष्टीला आपल्याला नवऱ्याकडे किंवा वडिलांकडे हात पुढे करायची वेळ येत नाही. आणि हे काम केल्यामुळे आपल्याला कॉन्फिडन्स पण वाटते. फक्त कॉन्फिडन्सच वाढत नाही आहे, आपण काही आयुष्यात चॅलेंजेस, प्रॉब्लेम्स आले तरी त्याला तोंड द्यायला शिकतो. आपलं सोशल एकमेकांशी संबंध पण चांगले वाटतात. आपण एकमेकांशी कसं वागावं, कसं बोलावं हे पण जाणून घेतो. त्यामुळे मला तर खूप आवडलं हे बायकांचं. मला खरंच कौतुक वाटलं हो, खरंच कौतुक वाटलं. पहिल्यांदा कळलं मला, त्यामुळे असेल. तुम्हाला माहीत असलं की तुम्हाला काही एवढं वाटणार नाही, पण बायकांचे हुशारीला मात्र सलाम. अच्छा, have a good day.